आणि संस्कृतीनं ज्या रूढी परंपरा घालून दिल्या, कुटुंबातील माणसांचं देहावसान झाल्यानंतर ती रक्षा पाण्यात सोडावी. खरं तर ती रक्षा पाण्यात सोडल्यानंतर आपल्या हातात काहीच नाही राहत. ते काहीतरी राहावं, स्मृती जतन व्हाव्यात म्हणून आज आमची सर्वांची प्रिय कबईच्या देहावसनानंतर तिच्या माहेरामध्ये एक आंब्याचं झाड लावून आम्ही ते जतन करणार आहोत, तिच्या आठवणी जतन करणार आहोत. निसर्गातल्या सर्व शक्तींना मी प्रार्थना करतो, तिच्या आत्म्यास चिरशांती लाभो. ओम शांती शांती शांती.
शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.